नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधानांनी दिल्या मराठीतून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. चंद्रभागा नदीच्या तीरावर भाविकांचे स्नान, पंढरपुरात भक्तांची अलोट गर्दी. लक्ष्मण हाकेंना कायदेशीर नोटीस, सात दिवसात माफी मागा अन्यथा कारवाईचा इशारा. अजित पवारांविरोधातील बेताल वक्तव्य भोवले. मुख्यमंत्र्यांना अनाजी पंत म्हणणे हा अपमान. देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या टीकेला दीपक केसरकरांचे प्रत्युत्तर. उद्धव ठाकरेंवर साधला निशाणा. आणि काँग्रेसच्या मूल्यांना जे स्वीकारतील त्यांच्यासोबत काँग्रेस पुढे जाईल. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर हर्षवर्धन सपकाळांचे युतीसंदर्भात मोठे विधान. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषदेच्या नगरसेविका सौ जयश्रीताई विलास विधाते आणि समस्त अष्टपुत्र विधाते परिवारांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आज रविवार दिनांक सहा जुलै रोजी आषाढी महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त आज सकाळी बीड शहरातील अष्टपुत्र निवास संभाजीनगर येथे विठ्ठल रुक्मिणी मातेची आरती संपन्न झाली. यावेळी बीड शहरातील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मंत्रोच्चारात आणि सगळ्या भक्तजनांच्या उपस्थितीमध्ये आज पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. अगदी सामान्य माणसापासून तर उच्च विद्याभूषण आणि उच्चपदस्थ सगळीच भक्तजन या कार्यक्रमात सहभागी असतात.
आषाढी महोत्सव जो आहे तो आपण आता हे चौदावं वर्ष आहे. गेल्या तेरा वर्षापासून आपण हे करतो. बीड जिल्हा आणि मराठवाडा हा साधू संतांच्या भूमी म्हणून ओळखला जातो. तिथं संत भगवान बाबा असतील, वामन बुवा असतील किंवा नगद नारायण महाराज असतील, यांचे मोठे देवस्थान ह्या भूमीमध्ये आहेत, लाभलेले आहेत. आणि हा जिल्हा जो आहे ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर बऱ्याचशा लोकांना ज्यांना आरोग्याचे काही प्रश्न आहेत अशांना दिंडीत जाणं इतक्या लांब होत नाही. आमच्या हे लक्षात आल्याच्या नंतर मी चौदा वर्षापूर्वीच सहकुटुंब असा निर्णय घेतला की आपण गोरगरिबांसाठी याच्यासाठी आपण तिकडे पांडुरंगाला जाऊ शकत नाही, तर पांडुरंग तर लेकरावाळा आला आहे, मग आपण पांडुरंगाला इकडे आणू शकत नाहीत का? तर मी पांडुरंगालाच इकडे घेऊन आलो. आम्हाला ह्या गोष्टीचं सगळ्या कुटुंबाला, अष्टपुत्र परिवाराला आणि माझ्या सर्व मित्र कंपनीला ह्या गोष्टीचं समाधान आहे की इतर काही बाकीच्या गोष्टी काही हे करण्यापेक्षा थोडंसं धार्मिक जर गोष्टी केल्या तर घर गृहस्थी समाधान आणि सुख हे सगळ्यांना एकत्रित लाभेल म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आणि आषाढी महोत्सव चौदा वर्ष आम्ही पार करीत आहोत.
खाजगी सावकारांच्या नावे चिठ्ठी लिहून एका तरुण व्यापाऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी बीड शहरातील पेठबीड भागात उघडकीस आली. सदरील तरुणाने लिहिलेल्या चिठ्ठीत काही राजकीय पक्षांशी संबंधित पदाधिकाऱ्यांकडून आणि काही फायनान्सवाल्या सावकारांकडून पैसे घेतल्याचा उल्लेख असून त्यांच्याकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून हे पाऊल उचलत असल्याचे चिठ्ठीत नमूद करण्यात आल्याचे समजते. पेठबीड भागातील राम दिलीप फटाले वय बेचाळीस वर्ष असे आत्महत्या केलेल्या व्यापाऱ्याचे नाव असून ते आठवडी बाजारात दुकान लावून कपडे विक्री करत असत. कापड व्यवसायासाठी त्यांनी काही सावकारांकडून कर्ज घेतले होते. त्या सावकारांना वेळेवर व्याज देऊनही त्यांच्याकडून सातत्याने मानसिक त्रास दिला जात होता. त्यामुळेच राम फटाले यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले. आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवार रोजी बालरंगभूमी परिषद बीडच्या अध्यक्षा डॉक्टर दीपाताई भारतभूषण क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहरातील संभाजी प्राथमिक शाळा, रामतीर्थ प्राथमिक शाळा, कानडीघाट हायस्कूल, सरस्वती विद्यालय तेलगाव या शाळेचे विद्यार्थी आषाढी एकादशी निमित्त काढण्यात आलेल्या वारकरी दिंडीत वारकऱ्यांच्या वेशामध्ये सहभागी झाले. दिंडी दरम्यान विद्यार्थ्यांनी लेझिम खेळत टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा गजर करत सर्वांची मने जिंकून घेतली. तर यावेळी डॉक्टर दीपाताई क्षीरसागर आणि डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर या सासू सुनांनी वारकरी फुगडी खेळण्याचाही आनंद घेतला. ही दिंडी माने कॉम्प्लेक्स ते पोलीस अधीक्षक कार्यालय मार्गे सौ के एस के कॉलेज येथे पोहोचली. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लेझिम व विठ्ठल नामाच्या गजरात नृत्य सादर केल्यामुळे महाविद्यालयाचे वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी डॉक्टर दीपाताई क्षीरसागर तसेच डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक करत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सहभागी झालेल्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक व के एस के कॉलेजचे सर्व प्राध्यापकवृंद या सर्वांनी सहकार्य केले. उमा किरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थिनीच्या लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी विजय पवार याच्या विरोधात आणखी एका अल्पवयीन विद्यार्थिनीला केबिनमध्ये बोलावून घेत तिच्याशी बॅड टच केल्याप्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. एका अल्पवयीन विद्यार्थिनीच्या पालकाने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की विजय पवार यांच्या मालकीच्या संत ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमध्ये शिकलेल्या माझ्या मुलीला शाळेच्या प्रिन्सिपल अरोरा मॅडम यांनी दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये केबिनमध्ये बोलावून घेतले. त्यानंतर अरोरा मॅडम या क्लास व्हिजिटला निघून गेल्या असता विजय पवार याने तुझे वडील शाळेची फीस भरत नाहीत, त्यांना पदाचा जास्त गर्व आहे, आमच्या शाळेच्या विरोधात तक्रार करतो असे म्हणत तुमची आमच्या शाळेत शिकण्याची लायकी नाही असे म्हणत मुलीच्या खांद्यावर हात टाकला व तिच्याशी अश्लील कृत्य करत बॅड टच केल्याचा प्रकार घडला अशी माहिती माझ्या मुलीने दिल्याचे पीडित विद्यार्थिनीच्या पालकाने फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी संत ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे संचालक विजय पवार विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे करत आहेत. एकंदरीतच विजय पवार याच्या विरोधात पोस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाल्याने पुन्हा अडचणीत आणखीनच भर पडली आहे.
बीड जिल्ह्यातील परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांचा सुमारे अठरा महिन्यांपूर्वी निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी अद्याप एकही आरोपीला अटक झालेली नाही, परंतु दोन दिवसांपूर्वी विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी पाटोदा येथे पत्रकार परिषद घेऊन महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात वाल्मिक कराडांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप केला होता. एवढेच नाही तर महादेव मुंडे यांचे कातडे, हाड आणि रक्त आणून वाल्मिक कराडच्या समोर टेबलवर ठेवले होते असा खळबळजनक दावा बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेत केला होता. त्यावरून महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बाळा बांगर यांचा जबाब पोलिसांनी नोंदवावा अशी मागणी केली होती. त्यानंतर पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवत विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांना बोलावून घेत तब्बल सहा तास त्यांची चौकशी करून त्यांचा जबाब नोंदवून घेतला असून आता महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाच्या तपासाला गती मिळाल्याचे दिसून येत आहे. तर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी परळीचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सानप यांची देखील चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली असून या प्रकरणात आता पोलीस अधीक्षक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आज रविवार दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने केज तालुक्यातील मौजे जोला येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अर्चना महाद्वार माथेसूळ मॅडम यांच्या नियोजनात गावातून दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. या दिंडी सोहळ्यामध्ये शाळेतील बालगोपाळांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी भगवान सेनेचे संस्थापक अध्यक्ष मुरलीबाप्पा ढाकणे, लेक लाडकी अभियानाचे बाजीराव ढाकणे, तुळजाभवानी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जोलाच्या सचिव सौ आशाताई बाजीराव ढाकणे, सुनीता केदार, सविता सारूक, सुरेखा खोगरे मॅडम, आनेराव सर, भामाबाई ढाकणे, रुक्मिणीबाई ढाकणे, आकाश ढाकणे, अशोक ढाकणे यांची उपस्थिती होती. लेक लाडकी अभियानाचे बाजीराव ढाकणे यांनी सर्व बालकांचे व उपस्थितांचे आभार मानले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.